कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आमदारसाहेब, तुमची बहीण मारली या लोकांनी, असं म्हणत नाशकातील एका प्रेमीयुगलानं आत्महत्या केली आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील नस्तनपूर शनिदेव मंदिराजवळ ही घटना घडली. विशेष म्हणजे विवाहबाह्य प्रेमसंबंधामुळे वारंवार दिल्या जाणाऱ्या धमक्यांना कंटाळून महिलेनं आणि तिच्या प्रियकरानं आत्महत्या केली आहे. आत्महत्याआधी या जोडप्यानं आमदार सुहास कांदेंना आणि पोलिसांना उद्देशून सुसाईड नोट लिहून ठेवली आहे आणि त्यात 16 जणांची नावं सांगत त्यांच्यावरती कारवाई करून न्याय देण्याची मागणी केली आहे. या सुसाईडमध्ये जोडप्यानं काय म्हटलंय पाहूयात. सदर पोलीस स्टेशन मनमाड व आमदार साहेब सुहासअण्णा कांदे यांना व आपणास कळवण्यात येते की मी उज्ज्वला रामकृष्ण खताळ व ज्ञानेश्वर माधव पवार वंजारवाडी आमच्या दोघांचे प्रेमसंबंध होते, पण प्रेम करणं हा काय गुन्हा नाही. आम्ही कुणाला त्रास दिला नाही, पण आम्हाला खाली दिलेल्या नावांवरील लोकांनी 15 ते 20 दिवसांपासून जीवे मारण्याची धमकी देत आहेत. आम्ही या लोकांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत आहोत. आत्महत्या करण्यास या लोकांनी प्रवृत्त केलं. तुम्ही आत्महत्या नाही केली तर आम्ही तुम्हाला मारून टाकू अशी धमकी दिली आणि सांगितलं की आमदार साहेब व संजय पवार नागपूर आणि अधिक वरिष्ठ अधिकारी आमच्या बाजूने आहेत, आम्ही तुम्हाला मारून टाकले तरी कोणीही आमचं वाकडं करणार नाही अशी धमकी दिली. 15 ते 20 दिवसांपासून हे लोक आमच्या पाठीमागे हात धुवून लागलेत, त्यामुळे आम्ही आत्महत्या केली. याची पोलिसांनी दखल घेऊन कारवाई करावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आम्हाला मरायचं नव्हतं, जगण्याची खूप इच्छा होती, पण या लोकांनी धमकी दिल्यामुळे आमचा नाईलाज झाला. या लोकांची पोलिसांनी आणि आमदार साहेबांनी चौकशी करावी. आमदार साहेब तुमची बहीण मारली या लोकांनी. आमदार साहेब तुमची बहीण मारली या लोकांनी. मुख्य आरोपी अरुण उर्फ रमा मधुकर गायकवाड मुख्य आरोपी याने सुरुवात केली. दुसरा आरोपी संदीप वाल्मिक सावंत मुख्य आरोपीने धमकी दिली. तिसरा प्रकाश वाल्मिक सावंत, नवनाथ मारुती जाधव, संतोष माधव पवार, अनिल राधू दखणे, संजय मारुती सोनवणे, रोहिदास मारुती सोनवणे, सोपान सूर्यभान गुडगळ, सुनीता ज्ञानेश्वर पवार, सोनल संतोष पवार, जनाबाई छबू गुंडगळ, नितीन सुभाष घाडगे, सतीश उर्फ बाल्या दत्तू जाधव, बाळू गोसावी, छगनदादा साठे या सर्वांनी आपल्याला धमकी देऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा आरोप उज्ज्वला खताळ आणि ज्ञानेश्वर पवार या प्रेमी युगलाने केला. यातील पुरुष विवाहित होता तर महिला विधवा होती. त्यामुळे या दोघांनी आत्महत्येआधी लिहिलेल्या सुसाईड नोटनुसार नांदगाव पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणी पोलिसांनी काय माहिती दिली पाहूयात. बाईट बाजीराव महाजन.
नांदगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नस्तनपूर एरियामध्ये शनी महाराजाचं मंदिर आहे. त्याच्या समोर जी रेल्वे लाईन जाते त्या रेल्वे रुळावर काल रात्री साधारण 9:30 ते 10च्या दरम्यान एका प्रेमीयुगुलाने आत्महत्या केलेली आहे. त्या आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक सुसाईड नोट लिहून ठेवलेली आहे आणि ती सुसाईड नोट लिहून व्हायरल पण केलेली आहे आणि त्यांचं जे काही लोकांनी धमक्या वगैरे दिलेल्या होत्या ते संभाषणसुद्धा त्यांनी रेकॉर्डिंग करून व्हायरल केलेलं आहे. त्याच्यामध्ये ते असे म्हणतात का हे जे 16 लोक आहेत, हे 16 लोक त्यांना त्रास देत होते, छळत होते आणि एकतर तुम्ही आत्महत्या करा नाही तर आम्ही तुम्हाला ठार करू असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. घटनेचा प्रकार कळताच नांदगाव पोलीस स्टेशनचे PI Chaudhari आणि त्यांची टीम घटनास्थळी रवाना झाली होती. सदर प्रकरणामध्ये त्या महिलेच्या भावाने पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आणि त्या फिर्यादीवरून आत्महत्येस प्रवृत्त केले या सदराखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे 16 लोकांच्या विरुद्ध. आज रोजी त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आली. कोर्टामध्ये आरोपींना हजर करण्यात आलं. त्यांचा 15 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. उर्वरित जे आरोपी आहेत त्यांचासुद्धा या संदर्भामध्ये तपास सखोल करण्यात येईल आणि संपूर्ण आरोपींच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये विहित वेळेमध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.